नमस्कार, मी पृथा सोमण. मी योगा, फंक्शनल आणि एरोबिक्स फिटनेस ट्रेनर आहे. 2020मध्ये मी माझ्या पृथास फिटनेसच्या बॅचेस चालू केल्या. माझ्या ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीच्या बॅचेस आहेत. आत्ता मागच्या वर्षीपासून मी माझं पर्सनल ट्रेनिंग पण चालू केलं, त्यामुळे मी वन ऑन वन ट्रेनिंग पण घेते. आता आपण करणार आहोत भुजंगासन हे आसन. आधीचं दाखवलेलं होतं ते मत्स्यासन, ते तुम्ही पाहिलं नसेल तर व्हिडिओमध्ये वरच्या साईडला I button आहे, ते क्लिक केल्यावर तुम्हाला मत्स्यासनाचा व्हिडिओ पण दिसेल. आता भुजंगासनामध्ये पहिल्यांदा छातीवर झोपायचं आहे. सरळ दोन पायात अंतर नाहीये, पाय जवळच आहे आणि दोन्ही हात आता आधी छातीच्या शेजारी घेणार आहोत आपण पंजे. आता श्वास घेत स्वतःला उचलून घ्यायचं आहे, म्हणजे छाती, खांदे आणि शरीराचा मधला पार्ट हा खाली टेकून द्यायचा नाहीये. ओटी पोटापर्यंत शरीर उचलून घेतलेलं आहे हे तुम्ही बघू शकता. आणि मान पूर्ण वर, म्हणजे अनुवटी आहे ती अगदी वरच्या दिशेला आहे. आणि आता ह्याच पोझिशनमध्ये श्वास घेत राहायचा आहे संथ गतीने. याची तुम्ही सुरुवात करताना अगदी 5 आकड्यापासून सुरुवात केली तरी चालेल आणि नंतर नंतर जशी तुमची प्रॅक्टिस चांगली होईल आणि वाढवत न्याल तसं तुम्ही अगदी 1 मिनिटापर्यंत हे आसन होल्ड केलेलं खूपच चांगलं. याने पोटावर ताण जास्त वाढतो आणि ओटी पोटावरचे फॅट्स रिलीज करायला हे खूपच उत्तम आसन आहे. तुम्ही बघत असाल त्याप्रमाणे बॅकवर याचं प्रेशर येत आहे, लोअर बॅकवर, त्यामुळे लोअर बॅकचा प्रॉब्लेम, लोअर बॅक पेन घालवण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त असं आसन आहे. आता श्वास सोडत आपण खाली येणार आहोत. श्वास सोडत खाली आणि दोन्ही हात पण सरळ खाली. आता श्वास सोडत खाली आल्यानंतर आसन हळू पद्धतीने रिलीज करायचंय. कुठलीही योगासनं करताना स्टेप बाय स्टेप त्या आसनामध्ये जायचंय आणि स्टेप बाय स्टेप आसनातनं बाहेर यायचंय. अचानक आसनामध्ये त्या स्थितीमध्ये जायचं नाहीये, कारण शरीर हे संथ असतं, त्याचा श्वास संथ असतो आणि अचानक तुम्ही शरीराला शॉक दिल्यासारखं न करणं कधीही उपयुक्त. त्यामुळे स्टेप बाय स्टेप 1 2 3 आकड्यांमध्ये श्वास त्या योगासनात जायचं आणि 1 2 3 करत त्या आसनातनं बाहेर यायचं. आता जसं मी सांगितलं तसं लोअर बॅकसाठी हे उपयुक्त आहेच, पण त्याचबरोबरीने थायरॉइडसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे, जे की तुमची अनुवटी ही वरच्या दिशेने असल्यामुळे अनुवटीपासनं हे खाली गळ्यापर्यंत त्याचा उत्तम ताण जाणवतो आणि थायरॉइड ग्लँड्स ॲक्टिवेट होतात आणि थायरॉइड कमी व्हायला मदत मिळते.
त्याचप्रमाणे पोटावरची चरबी ही घालवण्यासाठी हे आसन उपयुक्त आहे. हे फक्त थायरॉईडसाठी आणि पोटाची चरबी घालवण्यासाठी नाही, तर त्याचा अजून एक फायदा म्हणजे हा सायटिका घालवण्यासाठी हे खूप चांगलं आसन आहे. म्हणजे सायटिक नर्ववर त्यांनी ताण पडतो आणि त्यामुळे सायटिका जाण्यासाठी पण त्याची खूप मदत होते. आता ही सगळी आसनं म्हणजे हे आसन तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारूनच.